औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याची मागणी महाराष्ट्रात काही दिवसांपासून होते. नागपूरमध्ये औरंगजेबाची कबर नष्ट करण्यासाठी काही संघटनांनी निदर्शने केली. मात्र या मुद्द्यावरून नागपूरमध्ये सोमवारी रात्री 17 मार्चला हिंसाचार उसळला. यावर आता महाराष्ट्रातील राजकारण तापलं आहे. शिवसेनेचे ठाकरे नेते UddhavThackeray यांनी आज विधिमंडळात माध्यमांशी बोलत असताना Mahayuti सरकारवर जोरदार टीका केली. भाजप हे घाणेरडं राजकारण करत असल्याचा आरोप करत ते म्हणालेत, राहुल सोलापूरकर, प्रशांत कोरटकर, माजी राज्यपाल कोश्यारी आणि यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला, पण दुसऱ्या बाजूला त्यांना सोडून औरंगजेबावरून इथल्या लोकांमध्ये दंगली ह्या लावल्या जात आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी मागच्या जन्मात छत्रपती शिवाजी महाराज होते असं विधान भाजपचे खासदार प्रदीप पुरोहित यांनी संसदेत केलं. याचाही ठाकरेंनी निषेध केला. भाजपचे लोक हे छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना ऐऱ्यागैऱ्यांशी करतात असं ते म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या एकाला तरी भर चौकात फटकवला तर पुढे असे प्रकार होणार नाहीत असंही ते म्हणाले. नागपूर दंगलीबाबत बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले, गुजरातमध्ये जन्माला आलेल्या औरंगजेबाविरोधात छत्रपती शिवाजी महाराजांनी संघर्ष करून त्याला नमवत हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. महाराजांच्या निधनानंतर औरंगजेब त्या स्वराज्यावर चालून आला होता. औरंगजेब महाराष्ट्र जिंकायला आला होता, पण तो महाराष्ट्राच्या मातीचा एक कणही जिंकू शकला नाही. महाराजांपासून प्रेरणा घेतलेल्या छत्रपती संभाजी महाराज, राजाराम महाराज, महाराणी ताराबाई आणि असंख्य मावळ्यांनी स्वराज्याचा लढा हा सुरू ठेवला. थोडक्यात काय तर गुजरातमध्ये जन्मलेला औरंगजेब हा महाराष्ट्राची माती जिंकू शकला नाही, पण महाराष्ट्रानं त्याला मूठ माती दिली. अशा औरंगजेबाचं समर्थन कुणीही शिवप्रेमी करणार नाही. जे लोक औरंगजेबाचे थडगे उखडून टाकण्याची भाषा वापरत असेल तर त्यांनी नुसते आंदोलन करण्यापेक्षा डबल इंजिन सरकार नुसती वाफ सोडण्यासाठी आहे का? मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी कबर नष्ट करण्यासाठी असमर्थ दाखवले असून त्याला केंद्राचं संरक्षण आहे. म्हणजे केंद्र सरकार औरंगजेबाच्या थडग्याला संरक्षण देणार असेल तर आम्ही भाजपला विचारतो की औरंगजेब तुमचा कोण लागतो, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केला आहे.